नमस्कार, स्वागत आहे तुमचं Maya Sonawane या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुमच्यासाठी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. आज आपल्याला peacock featherचे earrings कसे बनवायचे ते बघायचे आहे. त्यासाठी आपल्याला कोणकोणतं साहित्य लागणार आहे ते आपण बघूयात. त्यासाठी आपल्याला cutter लागणार आहे, B7000 नंबरची ग्लू लागणार आहे, व्हाईट ओव्हल शेपचे हे pearls लागणार आहेत, golden pearls लागणार आहेत 1 mm साईजचे, हे peacock featherचे 2 Drop shape kundan लागणार आहेत, earringsचे base लागणार आहेत आणि 0.3 mmची gauge wire लागणार आहे. चला तर मग आपण earrings बनवायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी आपल्याला 0.3 mmची gauge wire आहे ती व्यवस्थित याच्यातून काढून ती साधारण अर्धा मीटर इतकी कटरच्या साहाय्याने अशी कट करून घ्यायची आहे. कट करून झाल्यावर ही जी काही शिल्लक राहिलेली वायर आहे ती या रोलला व्यवस्थित पॅक करून खाली ठेवून द्यायची आहे. नंतर आपल्याला ही 0.3 mmची गेज वायरमध्ये हा जो काही आपला Drop shape kundan आहे ती या Drop shape कुंदनमधून अशी व्यवस्थित पार करून ती इथे 1 ते 2 पीळ मारून व्यवस्थित रॅप करून घ्यायची आहे. आणि हा जो काही छोटा तुकडा उरला आहे तो आपल्याला याच्यातून असा पास करून या साईडला असं काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याला पुन्हा एकदा 2 राऊंड मारून घ्यायचे आहेत आणि शिल्लक राहिलेली वायर आपल्याला पुन्हा एकदा कटरच्या साहाय्याने अशी कट करायची आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला जी काही ही आपली शिल्लक राहिलेली मोठी वायर आहे त्यामध्ये व्हाईट शेपचे हे ओव्हलचे pearls आहेत तो एक टाकायचा आहे आणि त्याच्यावरती पुन्हा हा गोल्डन 1 mmचा पर्ल टाकायचा आहे. अशा प्रकारे हा पर्ल टाकायचे आहेत आणि ते व्यवस्थित असे खालच्या बाजूला खेचून या Drop shape कुंदनच्या एकदम समोर असा घ्यायचा आहे. आणि ही 30 गेजची वायर आहे ती आपल्याला या व्हाईट पर्लमधून अशी व्यवस्थित पास करून घ्यायची आहे. पास करून ती व्यवस्थित अशी खेचून टाईट खेचून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जी काही डिझाईन बनवणार आहोत ती व्यवस्थित अशी फिक्स होईल. पुन्हा एकदा आपल्याला असंच एक व्हाईट पर्ल घ्यायचा आहे. व्हाईट पर्ल या वायरमध्ये टाकून पुन्हा त्याच्यावरती आपल्याला हा गोल्डन पर्ल टाकायचा आहे. नंतर आपल्याला ते असे खेचून या व्हाईट पर्लवर व्यवस्थित असा जवळजवळ आणायचे आहेत. नंतर आपल्याला ही 30 गेजची वायर यातून खाली अशी पास करून घ्यायची आहे. पास करून ती व्यवस्थित अशी एकमेकांच्या ते 2 pearls जवळ राहतील असं आपण खेचून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं टाईट आपल्याला खेचून घ्यायची. ही डिझाईन बनवून तयार झाली आहे. आता आपल्याला जे काही आपण हे पर्ल्स ओवून घेतले ते पर्ल्स या Drop shape kundanला असे व्यवस्थित राऊंडमध्ये घेऊन त्यांना या Drop shape kundanला पॅक करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे की आता आपले हे जे काही पहिले दोन पर्ल्स आहेत त्या दोन पर्ल्समधलं हे जे काही अंतर आहे त्या अंतरमध्ये आपल्याला ही 30 गेजची वायर अशी पास करून या फर्स्टवाल्या आपलं जे काही पर्ल आहे त्या पर्लच्या खालून आपल्याला असं वरती काढून पुन्हा एकदा त्या दोन पर्लमधल्या अंतरमध्ये टाकून आपल्याला पुन्हा एकदा असं वरती खेचून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही डिझाईन व्यवस्थित या kundanला पॅक होईल. अशी ही डिझाईन आपली तयार झाली आहे. आता आपल्याला ही जी काही 30 गेजची वायर आहे ती या Drop shape kundanला व्यवस्थित हे मणी आपल्याला त्या वायरने पॅक करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला ही 30 गेजची वायर या Drop shape kundanमध्ये जे काही अंतर आहे त्यामध्ये टाकून अशी खाली काढून घ्यायची आहे आणि हे दोन पर्लमधले अंतर आहे त्यामध्ये ही 30 गेजची वायर व्यवस्थित अशी टाकून खेचून टाईट करून घ्यायची आहे. आपण हे सर्व व्हाईट पर्ल्स या Drop shape kundanला पॅक करून घेतले आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ही 30 गेजची वायर आहे ती या Drop shape kundanच्या खालच्या बाजूने अशी या व्हाईट पर्लच्या मधून अशी वरती काढून घ्यायची आहे आणि ती टाईट अशी खेचून घ्यायची आहे. आता आपल्याला त्यात या 30 गेजच्या वायरमध्ये हे 1 mm साईजचे जे काही golden pearl आहेत ते टाकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे golden pearl या 30 गेजच्या वायरमध्ये ओवून घ्यायचे आहेत आणि नंतर आपल्याला यातला एक पर्ल असा खाली सोडायचा आहे आणि तो या दोन व्हाईट पर्लमधले जे अंतर आहे त्यामध्ये ही 30 गेजची वायर अशी पास करून घ्यायची आणि पुन्हा त्या व्हाईट पर्लच्या खालच्या बाजूने ती अशी वरती त्या व्हाईट पर्लला एक राऊंड मारून घ्यायचा आहे. पुन्हा एकदा एक पर्ल खाली सोडायचा आहे आणि त्या दोन व्हाईट पर्लमधले जे अंतर आहे या समोरच्या व्हाईट पर्लमध्ये तिथे तो असा व्यवस्थित असा पॅक करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण जे काही मोती हे ओवणार आहोत ते व्यवस्थित असे बसले जातील. अशा प्रकारे आपल्याला ही पूर्ण डिझाईन तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली ही डिझाईन तयार झाली आहे. आता आपल्याला शिल्लक राहिलेली 30 गेजची वायर आहे ती या व्हाईट पर्लच्या गॅपमधून व्यवस्थित अशी 2 ते 3 राऊंड मारून या व्हाईट पर्लला पॅक करून घ्यायची आहे आणि ती cutter च्या साहाय्याने व्यवस्थित अशी कट करून टाकायची आहे. प्रकारे आपली ही डिझाईन तयार झाली आहे. आता आपल्याला हे जे काही आपलं ड्रॉपशेपचं kundan आहे त्याला ही इयरिंगची बेस आहे ती या ठिकाणी असं अटॅच करायची आहे.
ती आपल्याला या 7000 नंबरच्या ग्लूने अटॅच करायची आहे. इयरिंगच्या बेसला लावून घ्यायची आहे आणि त्यावर आपल्याला हा इयरिंगचा जो काही बेस आहे तो व्यवस्थित असा चिपकवायचा आहे, जेणेकरून आपला हा इयरिंग आहे. अशा पद्धतीने आपण हे इयरिंगच्या बेस याच्यावर चिपकवून घेतलं आहे. हे थोडा वेळ असंच ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित असं पॅक होईल आणि आपला इयरिंग तयार होईल. अशा पद्धतीने आपल्याला दुसराही इयरिंग तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही इयरिंग्स बनवून तयार झालेले आहेत. तरी तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास Like, Share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my channel. धन्यवाद.